तिला मटण पचलं नाही या मतांची पायी कर्ज झालं डोई आवशे अग आमशे उठण गवशे कायला टेन्शन एवढं घेत कर्ज मीच ठेवणार पैसे द्याव्यानं काढणार होतो हवसे तुला फांद्यानं मडवणार हवसे नवी दादी मी

अंकी ढोक शैपू लाल पाया न आलोलाई गर्मा रोटी पीला अरे बोल तरी, बोल तुला पावडर हमसे बोल गई तरीका बोल लुला पाउडर लाल आलो का गिरी भागीवाजी खालू का गुला बापू की ग अरे किती रोड दुसरं बायको साठी आ अरे तुझे हाउस आहे ना मान की गाडी त्या दाढीची सोय मी आधीच केली आणि माझी सायकल बांधू देत आणि की माझी फटके

आवशेष सपना देऊ नको आणि मला भ्यावते जाऊ नको मला झुर्णीला लाऊ नको आणि ते भटकत राहू नको आवशे डायरेक्ट स्वर्गात जाय आवशे इथं कोण तुला भेटणार नाही ते आवशे तुझ्या मागे कोण येणार नाही ते आवशे आईची चप्पत कोट बोलणार नाही ते आवशे दादा ये दादा आता बस झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळंबले पोटात आत पडली बघ चा नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतो येडेवानी चल उचलू बर का आम्हाला तिरडी अहो उचला ना लवकर कुणी मनाई केली माझी कट्टी दादा केली माझी कट्टी बायको 干了，我哥，干了！